सिद्धार्थ तरुण मंडळ मिरज या ठिकाणी सिद्धार्थ बौद्ध विहारामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले भारतीय संविधान दिनाच्या औचित्य साधून आणि भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याने सिद्धार्थ तरुण मंडळकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून संविधान चौकातून भव्यशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची भव्य दिव्य शोभायात्रा काढत अनावरण करण्यात आले तसेच कालकथित महादेव चोका कांबळे यांच्या स्मरणार्थ ही मूर्ती आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार महादेव कांबळे यांच्याकडून प्रदान करण्यात आली विजेतून सायंकाळच्या वेळेस भव्य अशी वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले यावेळी सिद्धार्थ तरुण मंडळमधील अध्यक्ष शिवाजी कांबळे उपाध्यक्ष प्रशांत कांबळे सचिव वैभव सर्वदे योगेश कांबळे राकेश कांबळे पोपट कांबळे अविनाश सरवदे राजू सर्वदे मयूर कांबळे अमोल कांबळे अजिश कांबळे यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी आणि भीमनुयी या शोभायात्रेत सामील झाले होते